नमस्कार, आज आपण आहोत ichalkaranjiमध्ये आणि ichalkaranjiतला हा प्रभाग क्रमांक 7मध्ये आहोत. आपल्यासोबत काही उमेदवार आहेत, आपण जाणून घेणार आहोत ह्या भागातल्या नागरिकांच्या काही समस्या आहेत आणि त्यांच्यावर हे सोल्युशन, उत्तर कसं देणार आहेत. सर, तुमचं नाव कसं?
मी अविनाश मनोहर देसाई, आपल्या प्रभाग क्रमांक 7 क मधून उमेदवारी आपली निवडणूक लढत आहे.
आता तुम्ही ह्या निवडणुकीला थांबला आहात लढण्यासाठी, तुम्हाला असं का वाटतं की लोकांनी तुम्हाला मतं द्यावीत?
कारण ह्या भागातली जी काही समस्या होत्या त्या समस्यावरती आम्ही बऱ्यापैकी काम केलेलं आहे. म्हणजे भागातले जे मेन मेन प्रश्न होते, रस्ता साफसफाई असेल, गटर साफसफाई असेल, मैलखड्ड्यासारखा इथला दुर्गंधीमुळे भागातील नागरिकांना जो त्रास होतो, श्वसनाचा असेल, धुराचा असेल, याच्यावरती आम्ही आंदोलनं करून ते मैलखड्ड्यात पूर्ववत चालू करण्याचा प्रयत्न केला. तो पूर्ववत यशस्वीरित्या चालू केला. भागातील लोकांच्या ज्या इतर समस्या असतील, महावितरणच्या असतील, ह्या समस्या देखील आम्ही सोडवून घेतलेल्या आहेत. बरं
तुमचं शिक्षण काय झालं सर?
माझं सर शिक्षण BSc physics आहे. मी
BSc physics. या भागातल्या एरियाचा कधी अभ्यास केला? कुठनं कुठंपर्यंत तुमचा भाग आहे, वार्ड हा?
हा केलेला आहे. हा भाग आता आपला इकडून साईट नंबर 102 YCP कॉलेजच्या समोरचा जो एक सहकारनगर परिसर आहे, तिथून हा भाग सांगली नाका परिसरामध्ये, वृंदावन कॉलनीच्या परिसरामध्ये येतो. परत समोर <clears throat> Patil मळ्याची पश्चिम बाजू आहे, जाधव मळा, लाखेनगर, इंदिरानगर आणि आर्यभवन परिसर आणि विक्रमनगर परिसर, हा असा एवढा मोठा परिसर आपल्या परिसर या प्रभाग क्रमांक 7शी जोडलेला आहे.
या भागातल्या समस्यांवर तुम्ही सोल्युशन कसं देणार आहात निवडून गेल्यानंतर?
या आत्तापर्यंत जी काही आम्ही भागातली कामे केलेली आहेत, ही महापालिका प्रशासनाचे आम्ही पत्रव्यवहार केलेले होते, त्याचा पाठपुरावा केलेला, ते पाठपुरावा करून झाल्यानंतर ते जर प्रश्न सुटले नाहीत तर त्याच्यावरती आम्ही आंदोलनं देखील केलेले आहेत. त्यामुळं आम्हाला या कामकाजाचा, महापालिका प्रशासनाचा कामकाजाचा बऱ्यापैकी अनुभव आहे प्रशासकीय कामाचा. त्या जोरावरती आम्ही भागातील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच मित्रांनो, जर आपल्याला चांगले सक्षम नेतृत्व पाहिजे असेल तर एज्युकेटेड लोकांना आपण निवडायला पाहिजे. पण हा सगळा अधिकार मतदारांच्याकडे आहे. मतदार ठरवतील की येत्या काळामध्ये कुणाला किती मत द्यायचं आणि कुणाला निवडून द्यायचं, हे मतपेटीतून येत्या काळात ठरेलच. ichalkaranjiहून प्रवीण हांडे, पाहत रहा wireless marathi.